नमस्कार. आज एक डिसेंबर, बारा राशींचे राशी भविष्य. मेष रास. आज चंद्र धनुराशीमध्ये असल्याने मेष राशीसाठी तो अत्यंत उपयुक्त आहे. नवीन कामांचा पाठपुरावा करणे, जुन्या कामांच्या पाठपुराव्यासाठी, नवीन योजना आखण्यासाठी हा चंद्र अत्यंत उपयुक्त आहे. मेष राशीच्या लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ उठवावा. आज महादेवाच्या मंदिरामध्ये एक मूठ तांदूळ अर्पण करून कामास सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ रास. आजचा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी साधारण आहे. महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. जर घेण्याची गरज असेल तर ज्येष्ठांची मदत घ्यावी. ज्येष्ठांची मदत घेतल्यानंतर महा कुलस्वामिनीचे दर्शन घेऊन कामास सुरुवात करावी. आजचा शुभ रंग राखाडी आहे. मिथुन रास. मिथुन राशीसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. महत्त्वाचे निर्णय घेणे, आर्थिक उलाढाल करणे, आर्थिक उलाढालीचे नियोजन करणे, नोकरदारांसाठी बढतीचे प्रयत्न करणे यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आजचा दिवस सुरू करत असताना पशुपक्ष्यांना अन्नदान करावे. कुठल्याही स्वरूपामध्ये कुठल्याही पशुला, पक्ष्यांना अन्नदान करून आजचा दिवस सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस साधारण आहे. महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत, निर्णय पुढे ढकलावेत. आज छोट्या छोट्या आजारांची तक्रार घेऊन दिवस येणार आहे. स्त्रियांनी छोट्या आजाराकडे दुर्लक्ष करू नये. आज मारुतीच्या स्तोत्राचे पठण करावे. आजचा रंग तांबडा. सिंहरास. सिंह राशीसाठी आजचा दिवस उत्तम आहे. धनुराशीतील चंद्र हा सिंह राशीच्या मित्रराशीत असल्याने आज धाडसी निर्णय घेण्यासाठी योग्य दिवस आहे. आज घेतलेले निर्णय हे भविष्यामध्ये खूप उपयुक्त ठरतील. आज दिवस सुरू करत असताना पाच वेळा गायत्री मंत्र म्हणून सूर्याला अर्घ्य देऊन दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग मरून. पुढील रास कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. गुरु गुरु कन्या राशीमध्ये असल्याने कन्या राशीच्या लोकांना आज खूप उपयुक्त लोकांच्या गाठीभेटी होतील. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी लोकांची मदत होईल. बढतीचे योग मिळवण्यासाठी, आर्थिक नियोजनासाठी आजचा दिवस भविष्यात फायदेशीर ठरेल. दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये पांढरी फुले अर्पण करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग नारंगी आहे. तुळ रास. तुळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. स्थितप्रज्ञ राहून जर निर्णय घेतले तर भविष्यामध्ये याचे खूप चांगले परिणाम पाहावयास मिळतील. पण घाईघाईनं जर निर्णय घेतले तर साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शनी तुम्हाला त्रास देऊन जाईल. स्त्रियांनी तब्येतीची काळजी घ्यावी, दुर्लक्ष करू नये. संध्याकाळी रामरक्षेचे पाठ करावेत. आजचा शुभ रंग तपकिरी आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस हा साधारण आहे. महत्त्वाचे निर्णय, मोठ्या गाठीभेटी, काही कायदेशीर गोष्टींवरचे कागदपत्रांच्या सह्या ह्या आज करू नयेत. पुढील चांगला दिवस पाहून त्या कराव्यात. आज केलेल्या ह्या गोष्टींमध्ये पुढे क्लिष्टता निर्माण होऊ शकते. आजच्या दिवशी शनी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावे. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. धनुरास. आज धनुराशीतील चंद्र हा ह्या राशीला उत्तम योग देणारा आहे. धनुराशीची साडेसाती सुरू आहे. ही साडेसाती धनुराशीला दगदगीची ठरणार आहे. आजचा दिवसही धनुराशीसाठी दगदगीचा जाणार आहे. ही दगदग जरी झाली तरी सुद्धा कुटुंबासाठी, आर्थिक नियोजनासाठी हा दिवस अत्यंत उत्तम आहे. भविष्यामध्ये ह्या दिवसामध्ये केलेले नियोजन हे कायम लाभदायक ठरणार आहे. आज मारुतीची उपासना करावी. आजचा शुभ रंग तेजस्वी पिवळा. पुढील रास मकर. आज चंद्र व्ययात आहे मकरेच्या. हा व्ययातील चंद्र मकर राशीला खूप धावपळ करायला लावू शकतो. महत्त्वाच्या निर्णयांसाठी हा दिवस योग्य नाही. ओम सरस्वत्यय नमः या मंत्राचा जप दिवसभरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा करावा. आज ह्या जपानं आपल्याला खूप पाठबळ मिळणार आहे. त्याबरोबर आपण महादेवाच्या मंदिरामध्ये एक फूल अर्पण करावे. वेळ संध्याकाळची असली तर जास्त उत्तम. आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभरास. कुंभ राशीला आजचा दिवस साधारण आहे. कुंभ राशीच्या लोकांनी आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. प्रवास जपून करावेत. स्त्रियांनी छोट्या आजारांकडे दुर्लक्ष करू नये. आज सद्गुरूंचे चिंतन करावे. जर सद्गुरू नसतील कोणाला तर दत्त महाराजांचा मंत्र म्हणावा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीनरास. आजच्या दिवसाची शेवटची रास. मीन राशीसाठी आजचा दिवस हा साधारण आहे. महत्त्वाच्या निर्णयांसाठी हा दिवस योग्य नाही. जर हे निर्णय घ्यायचेच असले तर ह्या दिवशी मग गुरुजनांची मदत घ्यावी, ज्येष्ठांची मदत घ्यावी, घरातील वडीलधाऱ्यांची मदत घेऊन निर्णय तडीस न्यावेत. आज कुलस्वामिनीचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. कार्यसिद्धीस नेण्यासाठी कुलस्वामिनी आपल्याला उत्तम आशीर्वाद आणि मदत करेल. आजचा शुभ रंग राखाडी आहे.